रेंज काय असेल सर?
ह्याची रेंज 6,500 रेट आहे, फक्त 5,000
त्याच्यावर आहे 1200 रुपये, 1100 रुपये किंमत.
वाला मी देणार फक्त आणि फक्त 750 रुपये. जी रेंज आहे 18,500 मार्केट रेट आहे, मी तुम्हाला फक्त आणि फक्त 13,500 मध्ये करून देतोय.
ओके. वीर फर्निचर्सला आपण भेट दिलेली आहे. या अगोदर लोकेशन बघूया. बघा, हा आहे बघा विश्रांतवाडी, या बाजूने आपण विश्रांतवाडीकडून येऊन हा रस्ता आहे, पूर्ण हायवे इकडे आळंदीकडे जाणारा रस्ता आहे आणि ऑन the way आपलं शॉप आहे वीर फर्निचर्स. लाईट ऑफर आहे ती कव्हर करतोय व्हिडिओच्या सुरुवातीलाच. तर 31,000च्या खरेदीमध्ये तुम्हाला इथं काय काय मिळणार आहे? सर सोबत आहे. सर, आपल्याला काय काय उपलब्ध राहणार आहे?
31,000ला तुम्हाला आहे ना बेड, बेड सोबत गादी आणि ह्याच्यासोबत एक कपाट.
ओके
ठीक आहे, कपाट बघू शकता तुम्ही.
ओके
कपाट जे आहे ना तुम्हाला लॉकर वाले भेटणार. मध्ये हे बघा सेफ्टी लॉकर आहे. ठीक आहे, याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे ड्रेसिंग टेबल भेटणार.
ओके
ड्रेसिंग टेबल मध्ये हे बघा हे मिरर भेटणार आहे आणि इकडे ड्रॉवर आहे. ठीक आहे, आणि खाली हे असे कप्पा भेटणार.
ओके
ठीक आहे, आणि ह्याच्यासोबत तुम्हाला एक हे 3-1-1 सोफा भेटणार आहे.
ओके. हा सोफा.
हा सोफा भेटणार आहे. ठीक आहे, आणि हे सगळ्यांच्या नंतर मी तुम्हाला एक गिफ्ट देतोय चांगले. हे बघा ह्याच्यासोबत गिफ्ट जे आहे 2 उशी, याच्यानंतर एक सुजरेक आणि एक टिपोई, हे 4 वस्तू मी तुम्हाला गिफ्ट देणार आहे.
ओके. अच्छा, सेंटर टेबल. फक्त 31,000 मध्ये तुम्ही एवढी खरेदी करायची आणि यावरही तुम्ही ऑफर देताय सर.
ठीक आहे, फक्त 31,000 मध्ये. हा,
खूप छान आणि आपल्या फॅमिलीसाठी हे छान गिफ्ट असणार आहे. तर तुम्हाला एकच करायचं, आपल्या शॉपला भेट द्यायची आणि
मध्ये आपले कमीत कमी जे रेट आहे 350 वाली खुर्ची आहे तुम्हाला 250 रुपये मध्ये भेटणार. 200 तर फक्त येऊन 900 रुपयाला जोडी भेटणार आहे.
हा,
आणि त्याच्यासोबत 1 वर्षाची गॅरंटी, कसे पण काय पण तुटली फुटली तर पीस टू पीस रिप्लेस.
900 रुपये. ओके
हे स्लायडिंग कपाट आहे आपल्याकडे आणि हाय ग्लोसी मध्ये फिनिशिंग बघून घ्या तुम्ही.
ओके.
हाय ग्लोसी मध्ये याला प्रॉपर लाईट येते.
अच्छा.
ठीक आहे, लाइटिंग बॅटिंग सोबत येते.
ओ
हे बघा. ठीक आहे, या साईडला तुम्हाला हे 2 ड्रॉवर भेटणार आहे आणि खाली फोल्डेबल कप्पे भेटणार आहे. हे तुम्ही मोठे करू शकतो असे. ठीक आहे, याला म्हणजे मोठे काय ठेवायचं असेल तर हे काढून मोठे ठेवू शकतो.
अच्छा.
आणि हे हँगर भेटते, शर्ट ठेवायला, साड्या ठेवायला, काय पण ठेवा तुम्ही.
ओके
ठीक आहे, आणि हे बघा ह्या दुसऱ्या साईडला हे बघू शकता तुम्ही.
ओके.
हे असा भेटणार तुम्हाला एवढा मोठा ड्रेसिंग टेबल एकदम वेगळा. ठीक आहे, आणि ह्याच्यासोबत हे बघा एक लॉकर भेटतोय ह्याच्यात.
लॉकर आहे.
आणि लॉकर मध्ये हे बघा एकदम सेफ्टी आहे भरपूर. आणि ह्याच्या खाली हे बघा एक फाईल लॉकर भेटतोय, एकदम चांगला फाईल लॉकर आहे, त्याला पण लॉक आहे.
ओके
ठीक आहे, हा ते फाईल लॉकर आहे सेफ्टीसाठी.
ओके, म्हणजे समजणार पण नाही.
आणि ह्याच्यासोबत तुम्हाला सेम मॅचिंगचं बेड पाहिजे तर सेम मॅचिंगचा बेड पण भेटून जाईल.
ओके.
ठीक आहे, आणि बेडची आपल्याकडे जे रेट आहे ते 14,000 रुपये रेट आहे.
हा हा.
ठीक आहे, 5 बाय 6.5 मोठे साईजचे बेड आहे, 14,000 रुपये तुम्हाला फक्त आणि फक्त 9,500 मध्ये भेटून जाईल.
ओके बेड.
ठीक, हा बेड 14,500चे बेड फक्त 9,500 मध्ये भेटून जाईल.
ओके
ठीक आहे.
ओके ओके
त्याच्यासोबत तुम्ही गादी जे घेतली ते गादी भेटणार. गादीचे रेट आपल्याकडे असं आहे 3,000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके. ही वाली गादी.
हा, हे गादी हे बघा, हे गादी जे आहे ना 4,000 रेट आहे, याची तुम्हाला मी 3,000 रुपये करून देऊ शकतोय.
ओके ओके. पण कपाट नाही घेऊ शकत.
फक्त फक्त कपाट पण घेऊ शकते. आणि स्लायडिंग कपाट आपल्याकडे असं आहे की स्लायडिंग कपाट आपल्याकडे 16,000 पासून स्टार्टिंग आहे. ठीक आहे.
ओके
16,000 मध्ये पण मी तुम्हाला स्लायडिंग देऊ शकतोय, कुठे पण नाही भेटणार असं स्लायडिंग मी तुम्हाला 16,000 मध्ये पण देऊ शकतोय. ठीक आहे. असं ओपनेबल डोर कपाट आहे.
ओके, थांबा.
ठीक आहे.
ओके ओके.
ह्याला डिझाईन दिलेली आहे, 6 बाय 6.5 ची साईज आहे. ठीक आहे.
अच्छा, हा.
आणि चारी बाजूला हे बघा चांगली गोट दिलेली, गोट मॉडेल, तर हे 36 mm बॉर्डर चांगले चालते. ठीक आहे. ह्याच्यात हे बघा एक ड्रॉवर भेटते, खाली 2 सेल्फ भेटते, ह्याच्यात पण कस्टमाइज करायचं असेल तर करून देतोय. ठीक आहे.
ओके, हा.
ह्याच्यासोबत ड्रेसिंग टेबल पण भेटतोय. ठीक आहे. खाली ड्रॉवर आहे, कप्पा आहे. ठीक आहे.
ओके
हे बघा ह्याच्यात एक असं लॉकर भेटणार आहे, ह्या कपाटामध्ये पण लॉकर भेटणार, कंपल्सरी लॉकर भेटणार तुम्हाला.
ओके.
ठीक आहे. ह्याच्यानंतर हे फाईल लॉकर भेटणार हे मध्ये, हे बघू शकता.
आणि याची रेंज काय जाणार सर?
हे जी रेंज आहे 18,500 मार्केट रेट आहे, मी तुम्हाला फक्त आणि फक्त 13,500 मध्ये करून देतोय.
ओके.
ठीक आहे. तुम्ही बेड पण घेऊ शकते, हा, आणि वेगळे वेगळे पण घेऊ शकते असे.
त्यालाच मॅचिंग. ओके ओके. अच्छा.
ठीक आहे. माझ्याकडे कंपल्सरी ऑफर चालूच होते. हे बघा, हे एक कपाट आहे, 18,000 रेट आहे आणि हे जे ऑफर फिक्स परमनंट ऑफर आहे 11,000 रुपये फक्त.
ओके.
ठीक आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे हाय ग्लोसी मध्ये कपाट, ह्याची साईज असणार आहे 5 बाय 6.5 मध्ये.
अच्छा.
ह्याची पण रेट 18,000 आहे, फक्त 12,000 ला जाईल तुम्हाला. 4 फुटाचं कपाट हे बघू शकता, ह्याची रेट आहे ना 12,000 रुपये रेट आहे.
ओके.
हे आहे ना फक्त तुम्हाला 9,000 मध्ये भेटून जाईल, फक्त 9,000 मध्ये एवढा मोठा 4 फुटाची मोठी साईज एकदम परफेक्ट.
फक्त 9,000 मध्ये.
ह्याच्यात तुम्हाला कलर भरपूर भेटणार. आता तुम्ही आता ह्याच्यात डिझाईन पण घेतली तेच रेट, डिझाईन घेतली तरी पण काय रेटची काय डिफरन्स नाही.
ओके.
आता हे आपल्याकडे प्लाय मध्ये बेड आहे. ठीक आहे.
अच्छा.
तुम्ही प्लाय मध्ये म्हणले तर प्लाय मध्ये पण आम्ही बनवून देऊ शकते. हे बघा, आणि हे कसे फुल हायड्रोलिक बेड आहे, हे बघू शकता तुम्ही.
ओके. म्हणजे लेडीज सहज उचलू शकते, जड नाही जाणार.
हा, काहीच प्रॉब्लेम नाही कसं पण. आणि रेट कसे आहे 28,000 याची मार्केट रेट आहे, आपल्याकडे फक्त 19,500 मध्ये तुम्हाला भेटेल.
ओके
त्याच्यासोबत मी चांगले मॅट्रेस पण देऊ शकता. आता हे बघा, हे स्प्रिंग गादी, ठीक आहे.
ओके.
हे बघून घ्या, 8 इंचाची स्प्रिंग गादी, हे बघून घ्या, याची थिकनेस बघा.
हो हो.
ठीक आहे, 8 इंच.
8 इंच आहे. हो, बोला.
या गादीची जे रेट आहे ना, ठीक आहे, हे मॅट्रेसचे रेट तुम्हाला 23,500 कंपनीची रेट आहे, पण मी तुम्हाला आहे ना डिस्काउंट करून 14,000 पर्यंत हे गादी देऊ शकतोय.
हा. ओके
एक चांगली फॉर्मची गादी पाहिजे तर हे पण देऊ शकतो. टेक्नोसॉफ्ट म्हणून चांगली गादी आहे रिलॅक्सवेलची, हे पण तुम्हाला भेटून जाईल.
ओके.
म्हणजे कंपनीची चांगली गादी पण आपल्याकडे भेटून जाईल.
अच्छा.
ठीक आहे.
आणि 5 इंचाची आहे ना?
हा, हे 5 इंचाची आहे. आणि
सर, यामध्ये काय रेंज स्टार्टिंग आहे?
311 सोफा जे आपल्याकडे आहे ना एकदम कमीत कमी प्राइस मध्ये तुम्हाला भेटून जाईल. हे जी रेट आहे ना 15,000 रेट आहे. ठीक आहे.
ओके.
हे तुम्हाला 311 सोफा जे आहे हे फक्त आणि फक्त 11,000 मध्ये भेटून जाईल.
हा फक्त 11,000त बसणार आहे.
फक्त 11,000 रुपयामध्ये. हे वेल्वेट कापडमध्ये हे चांगलं गोल्डन पट्टी वट्टी दिलेले आहे. ठीक आहे.
ओके.
हे 2 चेअर आहे आणि हे सोफा आहे. 1000 रुपये रेट आहे.
हा.
ठीक आहे. 311 हे जे 20,000 रेट आहे, हे फक्त आणि फक्त 15,000 मध्ये करून देतो तुम्हाला.
फक्त
हे बघा, हे जे फील बघून घ्या, एकदम चांगली फील आहे. आणि ह्याला हे हेडरेस्ट दिलेला आहे चांगला एकदम, आपले बसायला एकदम परफेक्ट वाटतंय. हे बघून सीटर आहे आणि हे 3 सीटर आहे, दोन्ही बघून घ्या. हे जी उशी आहे ना एकदम चांगले रेक्रॉन्स असणार. हे बघा एकदम सॉफ्ट आहे आणि गादी हे बघा, हे बघून घ्या एकदम सॉफ्ट आहे, हे बघून घ्या.
एकदम छान आहे. हो.
ठीक आहे, चेंज करायचं ते पण करून देतो.
ओके.
तुम्ही फोटो दिले तर ते हिशोबन फोटो हिशोबन पण बनवून देऊ शकतोय मी.
ओके, याची रेंज काय जाते सर?
ठीक आहे, हे जे 28,000 रेट आहे, मी फायनल तुम्हाला 19,000 रुपये मध्ये करून देऊ शकतो.
ओके. ओ.
ठीक आहे,
हे कितीला बसणार सर?
हा हे जे रेट आहे 25,000 रेट आहे, तुम्हाला किती 16,000 रुपये करून देतोय फक्त आणि फक्त 16,000 रुपये आपल्यासाठी offer.
Okay. <laughs> Okay, thank you sir.
हा एक अजून हे एक 311 सोफा आहे, ह्याला प्लेन टॉप आहे, म्हणजे हे बघा आपले काय पण ठेवू शकतो, प्लेन टॉप आहे.
Okay, पुसायला हजार.
ठीक आहे, फायनल 14,000 रुपये.
ओके.
ठीक आहे, कमीत कमी रेट लावून देतो तुम्हाला. ठीक आहे, हा आणि ह्याच्यासोबत एक हे एल कॉर्नर आहे, हे पार्टिकल बोर्ड मध्ये आहे.
अच्छा. आणि ह्या? ओ,
हे एक ट्रॉली आहे असे, हे हा हे बेड पण होते.
याचं बेड पण होणार.
हे बघा हे बेड झालं आपले.
ओके.
ठीक आहे, आणि ह्याला मागे कुशन आहे, आपल्या बसायला आहे ना चांगले कुशन दिलेले आहे.
हा. हो हो.
आणि ह्याला एक ड्रॉवर पण येते. ठीक आहे, आपल्या काय पण बसले तर मोबाईल वगैरे ठेवू शकतो ह्याच्यात.
वा. मोबाईल, हा.
आणि एक तर हे असं एक कप्पा पण भेटतो ह्याच्यात.
कपाट सारखं आहे.
ठीक आहे, आणि असेच दोन्ही बाजूला पण हा आहे.
ओके. ओके, यामध्ये स्टोरेज पण आहे.
हा हा यामध्ये हे ट्रॉलीमध्ये पण स्टोरेज आहे आणि इकडे हे बघा ह्याच्यात पण स्टोरेज आहे.
हा, कॉर्नरला पण आहे.
ठीक आहे, हा कॉर्नरला पण स्टोरेज आहे.
वा.
ह्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे बसायला आपल्या सिटिंग एरिया आहे आणि ह्याच्यात पण हे बघा स्टोरेज भेटून जाईल.
ओके. स्टोरेज आहे.
ठीक आहे, हे वेगळं, हे वेगळं, हे वेगळं, सगळं वेगळं वेगळं बनवून दिलेलं
ओपीस मध्ये आहे. ओके, आणि याला या बाजूला सुद्धा जसा इकडे कप्पा आहे तसा खालच्या बाजूला कप्पे आहे.
आहे. हा सेम ह्याला ड्रॉवर आहे, हे कप्पा आहे.
ओके.
ठीक आहे, आणि ह्याच्यासोबत हे टिपोय फ्रीच आहे. कोणता पण कॉर्नर घेतला तुम्ही सोफा कॉर्नर तर त्याच्यासोबत एक टिपोय फ्री.
हा. आणि या टिपोला सुद्धा त्यांनी ड्रॉवर दिलेला आहे.
हा हे टिपोयचे बस का नाही बघा, हे खाली वरती काय कम्बेड आहे, सोफा कम्बेड विथ कॉर्नर.
अच्छा. ओके.
आणि हे तुम्ही फक्त असे कॉर्नर आपले त्याला भारतीय बैठक मानते ते पण घेतल्यानंतर फक्त 20,000 भेटून जाईल.
ओके. फक्त 20,000.
हा फक्त 20,000. त्याचं तुम्हाला एल शेप मध्ये आहे, हे फुल कुशन मध्ये सोफा कम्बेड आहे.
ओके. एल शेप मला दिसला.
हे असे
वाव. ओ, किती छान.
हे बघा जॉब.
आज खाऊ वगैरे ठेवायला.
हा हे बघा हे सोफा कंबड आहे, हे आता सोफा झाले.
ओके.
ठीक आहे, ह्याच्यानंतर ह्याच्यात स्टोरेज पण असणार आहे.
अच्छा.
हे बघा भरपूर हे जी रेट आहे 35,000 रेट आहे आणि हे फक्त आपल्याकडे 29,000 मध्ये करून देतो मी तो, एकदम व्यवस्थित चांगले ऑफर.
ओ. ओके.
हा हा एक इम्पोर्टेड कॉर्नर आहे.
आणि हा पण आपला वेगळा जरा. ओके.
ह्याच्यात हे बघा फील बघून एकदम चांगली फील येते ह्याची. हे बघा, ठीक आहे, हा एकदम ऍक्टिव्ह आहे.
ओके, दिसायला पण एकदम छान आहे.
आणि ह्याला बॉलिस्टर येते आपल्या मागे बराबर बसायला बसायला एकदम चांगले आहे. आणि मागे रॅक्रॉन्स आहे, उशी दिलेले आहे. हे बघा हे बॉलिस्टर दिलेलं आहे, याच्यासोबत उशी उशी सगळं असणार आहे.
ओके.
ह्याच्यात साईज तुम्ही काय पण सांगितलं ते साईज हिशोबाने मी बनवून देऊ शकतो आपले.
ओ. आणि यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
स्टार्टिंग प्राइस सोफाची कधी 25,000 रुपये, एल कॉर्नर मध्ये 25,000 रुपये आणि कमीतला पाहिजे तुम्ही 16-17 हजार, 18,000, 20,000 पर्यंत पण एल कॉर्नर बनवून देतोय.
सुरुवात आहे. आणि हा सुद्धा.
बोल.
हे आपल्याकडे चांगले इम्पोर्टेड मध्ये टिपोई आहे. हे बघू शकता तुम्ही, ह्याचे कलर वलर, ह्याचे पॅटर्न वॅटर्न, गोल्डन लेग बॅग दिलेले आहे.
ओके.
हे बघा, लेग बघून घ्या तुम्ही, एकदम चांगले लेग बॅग दिलेले आहे.
हो,
ठीक आहे, हे बघू शकता. ह्याच्यात कलर भरपूर असणार आहे. हे बघा, हे कलर आहे.
हा जांभळा रंग आहे.
हा, आणि ह्याच्यानंतर हे कलर आहे. दुसरा कोणता पण मी कलर पाहिजे तर देऊ शकतोय.
ओके.
हे बघून घ्या, हे पॅटर्न आहे. ठीक आहे, ह्याला पण एक ड्रॉवर दिलेला आहे, हे लॉकर दिलेला आहे. जे मार्केट रेट आहे 8,500 रुपये रेट आहे.
ओके.
आपल्याकडे हे रेट आहे ना 6,500 मध्ये तुम्हाला हे कपाट भेटून जाईल लॉक.
ओके. हा.
आणि हे पण पावडर कोटिंग आहे.
ओके.
ठीक आहे, ह्याच्यानंतर हे तुम्ही दुसरा अजून वेगळे वेगळे काय, हे क्रोकोडाईल कलर आहे. हे कलर जे आहे ना चांगले कलर आहे.
अच्छा.
ठीक आहे, ह्याच्यात पण कलर आहे. आणि एक नवीन मॉडेल निघालेला आहे, लाकडासारखे म्हणजे कपाट दिसतंय.
अच्छा.
ठीक आहे, ह्याचे दारचे फिनिशिंग बघून घ्या, एकदम लाकडासारखे फिनिशिंग वाटणार आहे.
ओके. अच्छा.
हे बघा, हे जे आहे ना मध्ये लॉकर, ह्याच्यात कसे हे लॉकर असणार आहे एकदम चांगले आणि सेम कलरचे एकदम युनिक कलर दिलेले आहे, म्हणजे लाकडासारखे वाटणार आहे. ह्याला एक ड्रॉवर पण दिलेलं आहे. ठीक आहे, आणि खाली पण ड्रॉवर आहे. ठीक आहे, आणि कलर जे आहे ना क्रोकोडाईल कलर आहे.
ओके.
हे कलर जे आहे ना कधी निघणार नाही, हे बघू शकता तुम्ही, नाही निघणार, एकदम चांगलं आहे.
ओके.
ठीक आहे, रेट आहे 14,000 रुपये.
आणि
आपल्याकडे फक्त 10,500 मध्ये हे असं कपाट भेटून जाईल. नाहीतर मग तीन ड्रॉवर असणार आहे, हे बघा.
ओके.
ठीक आहे, आणि ह्याला पण कलर कॉम्बिनेशन असणार आहे ड्रॉवरला पण. आणि खाली जे आहे ना आता कसे कपाटाला जंगबंग लागते, तर मी आहे ना याला कपाटाला सगळ्यांना हे कॅप देतोय खाली लावायला.
खूप सुरेख.
आपल्याकडे एक हे वुडनचे कपाट आहे. ठीक आहे, हे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, ह्याला मध्ये सेल्फ दिलेले चांगले व्यवस्थित. ह्याच्यात काही लॉकर वॉकर लॉकर ड्रॉवर काय पण असणार ते पण ऍडिशनल काही चार्जेस नाही, ते पण करून देतोय.
ओके, प्राइस काय असेल सर?
हे कसे हे कपाट आहे ना आपले सिंगल माणसाला एकदम बरोबर परफेक्ट कपाट आहे. ह्याची रेट आहे ना मार्केट रेट 5200, मी फक्त आणि फक्त 3400 रुपये मध्ये तुम्हाला हे कपाट देतोय, 3400 मध्ये.
वा सर, खरंच खूप स्वस्त आणि मस्त फर्निचर आहे आपल्या इकडे, क्वालिटी पण बेस्ट आहे.
हा, आणि ह्याच्या नंतर तुम्ही अजून बघू शकताय, हे बघा अजून कपाट आहे. ठीक आहे, हे ड्रेसिंग मॉडेल कपाट आहे, लेडीज साठी एकदम व्यवस्थित चांगला कपाट आहे, हे बघू शकताय.
ओके.
ठीक आहे, ह्याच्यात पण मध्ये एक लॉकर असणार आहे, सेफ्टी लॉकर आहे, हे पण हे बघून घ्या.
अच्छा.
ठीक आहे, लेडीज साठी ड्रेसिंग सोबत कपाट आहे.
ओके.
ठीक आहे, हे बघून घ्या. विदाउट मिरर पण येते नॉर्मल मध्ये. ठीक आहे, आपले हे मोठे जे कपाट आहे ना, या कपाटामध्ये पण रेट एकदम खूपच कमी आहे.
अच्छा.
मध्ये मार्केट रेट आहे 7000 रुपये, मी फक्त आणि फक्त 4.5 ला हे कपाट देतोय.
अच्छा.
काय वेगळे ऍडिशनल घेतले तर मग रेट वाढवते, नाही तर मग कमी.
आपल्याला जर लग्न सराईमध्ये कोणाला ड्रेसिंग टेबल द्यायचं असेल तर यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे आणि वेगवेगळ्या सनमायकांमध्ये आहे. तर याची रेंज काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे जी रेंज स्टार्टिंग आहे 2500 रुपये पर्यंत स्टार्टिंग आहे, 2500.
आणि व्हरायटी खरंच खूप छान आहे. एकदा शॉपला तुम्ही भेट द्यायला या.
आता आपण मंदिर पण कव्हर करूया, कारण की गिफ्ट द्यायचं म्हटल्यावर लग्न सराईमध्ये आपल्याला मंदिर पण द्यावे लागतात. तर याच्यावर आहे 1200 रुपये, 1100 रुपये किंमत. सर हे कसे बसणार आहे आपल्याला?
हे जे आहे ना, तुम्ही हे बारीक साईज जे घेतलं ना, हे 1100 वाले म्हणजे ना फक्त आणि फक्त 750 रुपये
750 रुपयापासून आपल्याला लाकडाचं मंदिर उपलब्ध आहे बघा.
देवघर भेटणार. हा,
आपल्या इथे बेड साईड टेबल पण आहेत बघा. सगळ्या सनमायकांमध्ये एक ड्रॉवर आणि खाली कप्पा असतो, तुम्ही बेडच्या कडेला लावू शकता. सर्व सायझेस मध्ये उपलब्ध आहे. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर याची?
Bed side table starting price जे आहे ना 1100 रुपये फक्त आणि फक्त. ह्याची रेट आहे 2900 रुपये आणि हे फक्त आणि फक्त 2100 रुपये रेट लावून देतो.
ओके,
हे कुठे पण तुम्ही पुणेमध्ये कुठे पण बघा नाही भेटणार, हे मी तुम्हाला देतो देवघर.
अच्छा. आणि यामध्ये आपल्याला सायझेस पण भरपूर आहे, ड्रॉवरचे व्हरायटी पण असणार आहे. त्या लाकडीमध्ये हा पण पॅटर्न बघा, घंटी वगैरे दिली आहे सोबत आपल्याला लाइटिंग मध्ये, आणि त्याला बघा खाली ड्रॉवर दिलेले आहेत देवाचं साहित्य ठेवायला पूर्ण.
हे लाइटिंग मध्ये आहे. हा, खाली ड्रॉवर दिलेला आहे. हा,
याच्यात स्टेप पण येतात ना सर?
हा स्टेप पण येते, ह्याच्यात स्टेप येते, ह्याच्यात स्टेप येते सगळ्यांना.
याच्यात स्टेप, यामध्ये स्टेप्स येणार आहेत.
हा, हे साईज बघू शकता तुम्ही.
हे बघा याची हाईट.
ह्याच्यात साईज आता हे 2 बाय 4 आहे, हे 3 बाय 3 आहे आणि हे 2 बाय 5 आहे.
अच्छा अच्छा, इथं उभं राहून आपण पूजा करू शकतो असं आहे.
हा ठीक.
आणि याला स्टोरेज
आणि हे 2 बाय 5 मध्ये हे बघा पिलर वाले देवघर आहे. हे जे लाइटिंग वाइटिंग बघून एकदम चांगले लाइटिंग आहे.
खूप सुरेख आहे. हो,
ठीक आहे, याला ड्रॉवर असणार आहे, हे आपले दिवा विवा वेगळे ठेवायला हे असणार.
लाइटिंग पण आहे, दिसायला सुरेख पण दिसणार आहे बघा. यामध्ये तुम्हाला लाईट लावल्यावर असं दिसेल. यामध्ये कप्पे पण आहेत आणि स्टेप सुद्धा आहे.
ह्याच्यात
तर असं सुद्धा आहे बघा, इथे तुम्ही कडेला साहित्य किंवा देव ठेवू शकता आपले, आणि मध्ये एक मेन मूर्ती किंवा कलश स्थापना करू शकता. सुंदर आहे, हाईट पण भरपूर आहे बघा. सरांच्या अगदी डोक्यापर्यंत हाईट आहे. आणि याला परत स्टोरेज पण दिलेलं आहे, खाली ड्रॉवर पण दिलेला आहे आणि स्टोरेज पण दिलेलं आहे.
ड्रॉवर दिलेलं आहे, हे बघा हे लॉकर दिलेलं आहे आणि ह्याच्यानंतर हे ड्रॉवर दिलेला, 2 ड्रॉवर आहे आणि हे आपलं दिवाबत्ती वेगळे ठेवायला हे दिलेलं आहे.
हे एकदम वेगळं आहे बघा, अशा
आणि ह्याला बघा हे रिमोट भेटते, कलर वेगळे वेगळे होते, ह्याच्यात जे लाइटिंग असणार त्याच्यात कलर वेगळे वेगळे होईल.
रिमोट मिळतो. आणि आपल्याला यासोबत आपल्याकडे टीव्ही युनिट सुद्धा आहेत बघा,
याच्यासोबत रिमोट पण भेटून जाईल. टीव्ही युनिट पण ह्याच्यात भरपूर व्हरायटी भेटणार तुम्हाला. हे 5 बाय 7.5 साईज आहे आणि एकदम मोठे साईज आहे. आणि
जागा नसेल तर हा पण आपल्या इथे आहे. याची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर?
हे जी स्टार्टिंग प्राइस हे जी 5200 रेट आहे, हे फक्त 4000 रुपये मध्ये तुम्हाला भेटून जाईल.
ओके, 4.
असणार हे बघा स्टोरेज हे बघून घ्या.
हे बघा भरपूर स्टोरेज.
ठीक आहे, हे 2 हे 4 कप्पे आहे, इकडे अजून 2 कप्पे आहे आणि ह्याच्यात पण साईज कस्टमाइज करून देतोय.
वा,
ठीक आहे, आणि हे बघा हे ह्याची हाईट जी आहे ना 2.5 फूट हाईट आहे चांगली आणि ह्याला 3 ड्रॉवर दिलेले.
ओके, वा. तर आपल्याला स्टडी टेबल किंवा कॉम्प्युटर टेबल म्हणतो ते सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहेत.
हा,
ऑफिस टेबल सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. तर ऑफिस तुमचं नवीन सुरू झालं असेल तर ऑफिस टेबल पण आहे, ज्याला दोन बाजूला अशा प्रकारचे कपाट आहे, ड्रॉवर आहे आणि मध्ये बघा कीबोर्ड साठी आहे.
कीबोर्ड आहे,
परत इथे मागच्या बाजूला पूर्ण पॅक असणार आहे आणि रुपयापासून आहे.
पाय टेबल 1200 रुपये. हे जी मार्केट,
यामध्ये छोटी साईज आहे बघा ही आणि
हा मार्केट रेट जे आहे ना ह्याची 1800 रुपये, आपल्याकडे फक्त आणि फक्त 1200 रुपये मध्ये टेबल भेटून जाईल.
सुंदर टेबल आहे आणि यामध्ये मोठी साईज घेतली तर रेट बदलत जातील.
मोठी साईज हे बघू, हे 4 फुटाचं आहे, हे 4 फुटाचं आहे, हे सगळे 4 फुटाचं आहे, हे 3 फुटाचं आहे म्हणा, 3 बाय 2 साईज आहे ह्याची. हे बघा,
सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत बघा. डायनिंग टेबल आहेत, डायनिंग टेबल पण खूप सुरेख आहे. सिम्पल तुम्हाला एकदम साधा डायनिंग टेबल हवा असेल तर अशा पद्धतीचा डायनिंग टेबल आहे. हा ऑफिस यूज साठी पण वापरता येईल किंवा तुम्हाला घरगुती वापरायला पण घेता येईल. किंवा आपल्या प्राइस काय असणार आहे?
हे जी 15,000 रेट आहे, हे फक्त तुम्हाला 11,000 ला करून देतोय. आणि त्याच्यासोबत 4 चेअर आहे, असं नाही की एक ते दोन टॉप आहे आणि कुशनवाली चांगली चेअर आहे.
11,000ला. ओके, त्या पण स्टील.
चेअर तुम्ही बघू शकताय.
याची रेंज काय जाणार आहे सर?
हे 18,500 ला देईल तुम्हाला.
18,500ला.
हा, आणि हे वुडन मध्ये
हा सुद्धा बघू वुडन मधला, आता पूर्ण कुशन मधला आहे, हा वुडन मधला आहे.
नाही,
ओके, आता हा कुशन पण दिलेला आहे बघा सागवान मधला, तर लॉंग टर्म तुम्हाला यूज करता येईल. तर हा कसा रेंज बसणार आहे सर सागवान मधला?
ह्याची पण 25,000 आहे, हे 20,000 मध्ये तुम्हाला करून.
बघा.
ह्याच्यात तर कसे आपले हे जे साईज आहे ना 2.5 बाय 6, ह्याची 6 फूट हाईट आहे, असं 2.5 फूट असणार आहे.
ओके,
ह्याच्यात चांगले बारीक बारीक कप्पे दिलेले आहे. ह्याच्यात आपले बुकरेक साठी वापरा, नाहीतर आपल्या किचन मध्ये वापरा, कसे पण तुम्ही वापरू शकता.
ड्रॉवर पण दिलेले आहेत.
ह्याला सगळ्यांना ड्रॉवर, सगळ्यांना लॉक वॉक भेटून जाईल. खाली हे बघा, खाली पण चांगले बारीक बारीक कप्पे दिलेले, तर मग व्यवस्थित मटेरियल बसून जाईल.
आता याची रेंज काय असेल सर?
आणि ह्याची रेंज 6,500 रेट आहे, फक्त 5,000 ला करून देतो तुम्हाला.
फक्त 5,000ला.
फक्त 5,000.
वा, मस्तच, एकदमच छान.
आणि ह्याच्यात पण तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. इकडे तुम्हाला कडे मायक्रो ओव्हन ठेवायचं असेल तर ते पण मी तुम्हाला व्यवस्थित बनवून देतोय.
ओके,
हा, ते पण कस्टमाइज पण आपल्याकडे होते.
अच्छा,
लावलेले हे कमीत कमीत बसणार आहे फक्त 1,400 रुपये मध्ये.
1,400 रुपयापासून आपल्याला अशा प्रकारचे तुम्ही शू रॅक म्हणू शकता किंवा कपाट म्हणू शकता.
हा
उपास sofa cum bed, sofa cum bed आपल्या इथं खूप सुरेख आहे.
हा, कम्बॅड आहे. हा, हे
लाकडामध्ये पण आहे आणि अशा प्रकारे लोखंडीमध्ये पण आहे.
लोखंडी.
आणि लोखंडीमधली आपल्या इथली क्वालिटी नंबर 1 असणार आहे. पहिले लाकूड बघूया सर, लाकडामध्ये कसं असेल?
हा, लाकडात हे बघा,
याला स्टोरेज पण दिलेलं आहे बघा आपल्याला.
हा स्टोरेज पण दिलेला आहे. हे बघा, हे स्टोरेज असणार आहे.
ओके, भरपूर स्टोरेज आहे.
ठीक आहे, दोन्ही बाजूला भरपूर स्टोरेज असणार. आणि
ओके
ठीक आहे, हे बघा, हे एक मोठे 5 बाय 6 असे बेड बनवून जाते. ह्याच्यात पण साईज कस्टमाइज करून देतोय.
ओके, लहान मोठं.
हे 5 बाय 6 साईज आहे, 6 बाय 6 पाहिजे तर 6 बाय 6 पण म्हणून देऊ शकतोय.
याची स्टार्टिंग प्राइस काय जाणार सर?
ह्याची मार्केट रेट आहे 16,500 रुपये, आपल्याकडे फक्त 12,000 रुपये मध्ये भेटून जाईल.
दोन ऑफर काय असतील सर?
दोन काय पण 20,000 अशी वस्तू घेतले तर घेतले तर शूज रेक, बिन बॅग घेतले तर बिन बॅग, आपले सनराईजचे चांगले खुर्ची घेतले तर खुर्ची, असे मी तुम्हाला 20,000 असे वरती काय तर एकदम चांगले गिफ्ट देतोय.
ओके,
आणि ह्याच्यात दुसरा आपल्याकडे एक ऑफर असे आहे की 35,000 अशी कोणता पण खरेदी करा, असं नाही की हेच वस्तू कोणता पण तुम्ही खरेदारी करा, त्याच्यावरती मी जे आहे ना तुम्हाला मोठी साईजचे सुजरेक.
अच्छा,
सुजरेक असे असणार आहे 2.5 बाय 3, एकदम मोठी सुजरेक. हे बघू शकता तुम्ही. हे अशी सुजरेक किंवा XXXL साईजचे बिन बॅग किंवा आपले काचाची चांगले ड्रॉवरवाली टिपोई, काय पण तुम्ही एक वस्तू त्याच्यासोबत फ्री घेऊ शकतोय.
फ्री घेऊ शकतो.